पाण्याची बाटली काढ इकडे दे पाण्याची, इकडे दे.
आज या ठिकाणी अ, माळेगाव येथील दैनिक प्रभातचे निर्भीड झुंजार आणि नवखे पत्रकार चिरंजीव प्रणव तावरे याचा वाढदिवस सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं साजरा होत आहे. उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आणि माझ्या उजव्या बाजूपासून शुभेच्छाची सुरुवात करायची विनंती करतो.
आमचे परममित्र दैनिक दैनिक प्रभातचे पत्रकार प्रणव पाटील तावरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. प्रणव पाटील, आपला लवकरच नगरसेवकपदी तुमचा नंबर लागो, बावंडाने तुम्हाला संधी द्यावी, शुभेच्छा.
थोडक्यात थोडक्यात बोला.
प्रणवजी, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शेर नाही होईल.
सांगू का?
होय हो ना.
बघून सांगायला लागला. हर लम्हा आपके होठों पे मुस्कान रहे, हर लम्हा आपके होठों पे मुस्कान रहे, जिसके साथ महक उठे आपकी ज़िंदगी, जिसके साथ महक उठे आपकी ज़िंदगी, हमेशा वो हमेशा वो इंसान आपके पास रहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दैनिक प्रभातचे पत्रकार प्रणव तावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दैनिक प्रभातचे पत्रकार दैनिक प्रभातचे पत्रकार प्रणव तावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सर्वांचे सहकारी दैनिक प्रभातचे पत्रकार प्रणव तावरे यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातून समाजाची, देशाची सेवा घडो अशी मी प्रार्थना करतो.
आपले सहकारी मित्र दैनिक प्रभातचे तरुण पत्रकार प्रणव तावरे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने दैनिक पुढारीच्या वतीने, आमच्या पुढारी परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे शिवनगर विद्याप्रसारक मंडळ असेल, त्याचप्रमाणे माळेगाव शिक्षण बुद्रुक शिक्षण सेवा पतसंस्था असेल, या सगळ्या संस्थांच्या वतीने मी प्रणव तावरे यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची पत्रकारिता दिवसेंदिवस बहरत जावो आणि त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून तळागाळातील लोकांना, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळो हीच त्यांच्याकडून अपेक्षा करतो. पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दैनिक सकाळचे पत्रकार कल्याणराव पाचंगणे आमचे मार्गदर्शक.
हॅलो, मी बघू काय त्याला.
नमस्कार. आपल्या सर्वांचे सहकारी
करून देतो. घरात येते का आपल्याकडे?
प्रणव तावरे यांचा आज वाढदिवस होत आहे. अशा या आनंदाच्या क्षणी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
ठीक आहे, ठीक
खरं तर आपण सर्वांचेच वाढदिवस अशा आनंदाच्या क्षणी साजरे करत असतो आणि त्या पद्धतीने आज खऱ्या अर्थानं प्रणवचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. मागच्याच्या आठ दिवसापूर्वी विजयरावांचा वाढदिवस आपण याच ठिकाणी केला. वास्तविक पाहता आपल्या ह्या सहकार्याचा वाढदिवस साजरा होत असताना आपल्या सर्वांना एका गोष्टीचा आनंद आहे, कमी कालावधीत अधिक चांगलं कसं काम करता येईल पत्रकारिता क्षेत्रामध्ये, ते काम खऱ्या अर्थानं त्यांनी प्रणवने आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने दाखवून दिलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे, प्रणव हा हलड अल्लड व्यक्तिमत्व आहे, अतिशय उत्साही व्यक्तिमत्व आहे.
खरे
अतिशय एखादी गोष्ट करायची म्हटलं तर अनेक अनेक गोष्टीचा विचार करणं तर वास्तविक पाहता गरजेचं असतं, परंतु कुठलीही गोष्ट अर्थात त्याचं वय त्याच पद्धतीचं असल्याकारणानं त्या गोष्टी आहेत. माझं त्याला एकच सांगणं आहे की हे जे वाढदिवस साजरा होत असताना आपण भविष्यकाळात डोळ्यासमोर ठेवून आपलं कुटुंब, आपलं आरोग्य आणि आपला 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 जो काय आपलं कर्तव्य काय आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून खऱ्या अर्थानं त्यांनी आपलं आयुष्य पादाक्रांत करणं गरजेचं आहे आणि तो करेल अशा ठे अशा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जास्त वेळ न घेता प्रणव आज आपल्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये तो भविष्यकाळामध्ये खूप चांगलं काम करू करू शकतो. तुझ्याकडे तेवढी क्षमता आहे आणि ती क्षमता आम्ही सर्वांनी ओळखलेली आहे. मला खात्री आहे की भविष्यकाळामध्ये समाजाचं, आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या विशेषतः माळेगाव परिसराचं तू नाव उज्ज्वल करशील, स्वतःचं नाव उज्ज्वल करशील अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तुला तुझं आयुष्य, तुझं आरोग्य अबाधित राहावं, तुझं कुटुंबाचं आरोग्य अबाधित राहावं अशा पद्धतीची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परत एकदा तुला मनापासूनच्या अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्त सर्व पत्रकार बंधूंनी या कार्यक्रमाचं आयोजित केलं, त्याबद्दल आमचे मार्गदर्शक आदरणीय कल्याणदादा, आदरणीय धुमाळ सर, आदरणीय विजूभाऊ, आमचे परममित्र अक्षय भैया भारत, आमचे बंधू आसिफ भैया व आमचे मार्गदर्शक कायम आम्हाला सपोर्टिव्ह असणारे योगेश सर, तसेच माळेगावचे दबंग असे पत्रकार संदीपजी आढाव या या सर्वांनी या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजित केलं.
नॉन करतोय.
दादा सर, तुम्ही सर्वांनी माझ्याकडनं ज्या आता अपेक्षांची पूर्तता केली, नक्की या पुढील काळात निश्चितपणे त्या गोष्टीचं तंतोतंत पालन करून भविष्यकाळात पत्रकारितेमध्ये असंच काम करत राहण्याचा व माळेगावकरांना न्याय देण्याचं काम करेल असं सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो.
बिर्याणी.
आणि तुम्ही सर्वांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. एक गेली कीर्तिकर आतिश
आमचे पत्रकार मित्र प्रदीपराव जगदाळे हे सुद्धा इथे आलेले आहेत.
कीर्तिकर.
Birthday to you, happy birthday to dear Pranav Patil, happy birthday to you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
भारत
ए भैया,
चांगले लिहा सर.